काँग्रेस झालेला आहे कशा प्रकारे स्थापन करणार नक्कीच ज्या विजय आम्हाला नगरपालिकेत मिळाला होता तोच विजय परत अपेक्षित आम्हाला होता आणि तो विजय या महापालिकेत सगळ्या या चंद्रपूरकरांनी दिला त्यासाठी मी चंद्रपूरकरांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि कुठंतरी या दहा वर्षाच्या काळात भाजपाच्या सत्तेला सगळी जनता कंटाळली होती आणि ते कंटाळलेली जनता मतात परिवर्तन होऊन या ठिकाणी आम्हाला कुठेतरी बहुमताच्या जवळपास आम्ही पोचलो मला विश्वास आहे नक्की आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेत सत्ता स्थापन करणार महापौर हा काँग्रेसचा या ठिकाणी बसणार आणि ज्या पद्धतीचं गौगवित यश हे काँग्रेस पक्षाला मिळालं जनतेचा कौल हा आमच्या बाजूने होता आणि कुठंतरी सगळ्या कमिशनखोरांना बाजूला ठेवून स्पष्ट आणि स्वच्छ सरकार लोकांना हवं होतं आणि ते अपेक्षित सरकार आम्ही या चंद्रपूरकरांना नक्की देऊ जो विश्वास चंद्रपूरकरांनी आमच्यावरती टाकला त्या विश्वासाला कुठंही आमचं हे काँग्रेसचे निवडून आलेले शिलेदार तडा जाऊ देणार नाही याची काळजी नक्की या ठिकाणी घेईल परत एकदा मी सगळ्या चंद्रपूर मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जो विश्वास आम्हाला टाकला त्या विश्वासाला सार्थकी नक्की आमचे सिलेदार लावेल सार्थकी लावल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मॅजिक फिगरला अजूनही काही आकडे जे आहेत ते कमी पडत आहेत कुणाची मदत घेणार आहात मॅजिक फिगरला आकडा जरी कमी असला तरी आमची जवळपास आम्ही म्हणजे बहुमताच्या जवळपास पोचलो आणि लागणारी जे एक दोन ची संख्या आहे ती आम्ही आमचे जे काही मित्र पक्ष असतील त्यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी शंभर टक्के म्हणजे शिवसेना असतील म्हणजे स्मशालचा तर विषय नाही युबीटी असेल वंचित असेल आणि काही अपक्ष पण असेल त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचं सरकार नक्की स्थापन करतो